रामटेकमधून Congress चे Kishor Gajbhiye यांनी बंडखोरी केल्याचं दिसतंय, कारण Kishor Gajbhiye यांनी आपला उमेदवारीचा अर्ज मागे घेतलेला नाहीये, तर मला प्रेशर कुकर हे चिन्ह मिळालंय असंही गजभिये म्हणाले आहेत.
मतांचं विभाजन होऊन Congress वर प्रेशर येणार हे.
ते आता मी जनतेवरती सोपवतो, लोकांवरती सोपवतो, तुमच्यावर सोपवतो की कुणावरती प्रेशर टाकणार. पण प्रेशर कुकर मात्र मला मिळालेला आहे. माझ्यावर अन्याय झाला ही भूमिका आहेच, माझ्यावर अन्याय झाला हे अगदी सत्यच आहे आणि त्याच्यामुळे ही भूमिका घेतली आहे. पण त्याचं एक दुसरं महत्त्वाचं मोठं कारण आहे स्वतंत्र किंवा अपक्ष लढण्याचं. ते कारण असं आहे की आम्ही आंबेडकरी विचारधारा मानणारे लोक आहोत, आम्ही समतावादी विचारधारा, बहुजनवादी विचारधारा मानणारे लोक आहोत आणि त्यातही परिश्रम करणारे लोक आहोत. तर अशा स्थितीमध्ये जर आपल्यावरती अन्याय झाला आणि मी IAS अधिकारी असून किंवा उच्च शिक्षित असूनही जर मी अन्यायाचा प्रतिकार केला नाही किंवा त्याचा निषेध केला नाही तर मग सामान्य जनतेचं काय? आणि त्यामुळे लोकांच्या समोर एक आदर्श उदाहरण ठेवण्यासाठी मी या तमाम बहुजन समाजाच्या वतीनं, तमाम जनतेच्या वतीनं हा लढा देतो.